काजल, आवरलं का नाही का तुझं काम? ही पोरगी काय करत असते का, उठल्यापासून त्या चुली जवळ आहे, तिथे जाते घरात आणि येते बाहेर. अगं इकडे ना जरा, ए पुरी इकडे इकडे.
आ आले आले थांबा.
काय दिसते आले आले थांब, काय गाड्यात असते का त्या चुलखांडाजवळ? दोन टकोऱ्याचा स्वयंपाक करायला ती दिवस घाली ते बाई पोरगी. एखादं काम सांगितलं तिने पटकेने करावा, कधीच असं होणार नाही. आले आले म्हणलं तर ती एक तास तिथंच बसून राहील. अगं आली का?
अहो काय,
अगं किती सांगाव, किती बडबड करायला होती ग.
अहो तिकडं करपला असतं, मी भाजी बनवते तिकडं.
काम तुला एक सांगते, इथं जरा आहे ना सारून घे, गायांखालचं शेण नाही सारून बिरून घे जरा. हो काय तसं?
आज नाही कडे लय ऊन पडलंय, मरणाचं माणसाला नको नको झालं, एवढं उन्हातानाचं सारवायचा जीव जायचं ना माझा.
अगं आज कुठं लय ऊन झालं ऊन झालं ऊन झालं असं करून तीन दिवस झाले तू सारी ती. अगं
बाय आता राहू दे बाय, सारवता येईन काय मला, काय कामाला जायचं हे कुठं, उद्या चट सारवीन मी सकाळ सकाळ.
अगं तुला जरा लाज वाटायला पाहिजे. सकाळ सकाळ असं करून अर्ध सारून ठेवलं आणि अर्ध तसा देवारा ते कसं दिसतंय?
माझ्या लाजाव जाऊ नका बघा, जेवढं तेवढं बोलायचं तुम्हाला सांगते.
हा लय तो नाकाला लगेच मिरच्या लागतात.
हा काय करणार मग, काय तुम्ही करता काय, तुम्ही सारवता का दरवेळेस?
मग तसं वागणं कर ना तसं काम.
आता एक आता एक लय झालं, चार दिवस झालं उकरून, लगेच चार दिवसाला चार दिवसाला मला ते सारवावं लागतंय वाटा.
गो बाया
माणसांना तर ना पायाला काय काटे लागलेत का काय मला कळतच नाही, काट्या कुराट्या लागल्या म्हणजे चला त्यात खरडीत.
कामात हिला असं सारायची हिला जीवावर येतं बाय. सारून घे म्हणलं की हिला लगेच माणसाला काट्यान कुपाट्यान लावायला निघती. आता ते उकणायचं असं माती आहे निघणारच नाही. नाही तू लोकांना शिव्या देते, तुला काय वाटतं का? काट्यान कुपाट्यान दुनिया अंधारी काढी ती.
मी मग खरंच आहे ना, जरा माणूस असल्यावर चालावं.
अगं बाई, अगं ते मातीतलं आहे ते उखाडणारच. मग माणूस असल्यावर मग ते जनावरासारखं तरी.
आपण मी म्हणते ना मी उद्या सारवीन म्हणून, मी तुम्हाला नाही म्हणलं का?
अगं पण उद्या काय, उद्या पाहुणे रावळे माई बहीण ते यायचं तर काय म्हणते नाही पसारा सून दिवसभर घरी नाव ठेवते ना आल्या.
सदा करा त्यांना तर इथं पुजलेलेच. तुम्हाला लय वाटतंय ना, घ्या तुम्ही सारून बरोबर.
हा मी घेते सारून आणि ही मड्डम बसते घरात, ते याच्यात पाहुणे रावळे याच्यात काय नाव ठेवते हिला काय, ही बसते मड्डम घरात, मला लावते कामाला. नाही करा तो कोणाला सांगा, रोग आला एकदाच आणते शान घेते सारून, माझ्याच उपकाराला आहे सगळं. हिला तर नाही काम करायचं पण मला तर करावं लागत. हो गायांखालचं शेण नाही वडलं काय नाही बाई, काय करावं या पोरीला. नुसतं घरात चुलीजवळ गुरु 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 चुलीजवळ, बाकी काय येतंय त्याला? ना ना सारून घ्यान आमक करान लय बाई.
हे बाई बाई लय बाई भारी दिसती. काय चाललं का? लय भारी दिसती. मी प्रेमातच पाडतो. आ, मी हिरो, ती हिरोनी. आता मी हिला प्रेमातच पाडतो. आ, ही लय भारी.
कोण आहे थुत्तर तोंडाचं बडबड बडबड लावली, काय बडबड करते ते पण कळत नाही.
पडतान बाय पडतान पडतान.
अशोक भाऊ इकडं कुठं?
मी मी हिरो न तू हिरोनी.
ए मेल्या मुर्द्या सोडा चल होत आलता.
परत परत शिवाय नको देऊ.
काही आपली बडबड बडबड करावा इच्छामुळे हिला म्हणलं होतं आवर, पण ही काय झालं बाबा काय सांगू तुला.
काय झालंय
ते अशोक भाऊ आला म्हणून बरं झालं. ही शान वाढता वाढता पडले होते बाबा, मोडला असता गुडघा बिडगा मग कळलं असतं तुझ्या त्या बायकोला.
तुला? तुला कोणी शेण ते वाढायला सांगितलं होतं?
मग कोणी वाढायचं? मी नाही वाढायचं तो कोण वाढणार? तू गाव धरितो, गावात हिंडतो, ती मड्डम बसली घरात चुलखांड धरून. कोणी काम करायचे रे?
तिला लावायचं ना करायला.
तिला लावायचं. अरे तिला किती वेळा म्हणलं, ती म्हणजे दोन चार दिवस मी सारून घेणार नाही.
तसं म्हणते काय उरफट बोलते काय तुला?
मग मग नाही नाही ती बोलती.
थांब, तिला तिच्याकडे बघावंच लागेल. काजल, अय काजल,
ऐकलं एका आवाजात आल्या हो, तिच्यासारखी पोरगी नाही व्हायची दुनियात. एक घंटा लावत असते यायला.
काय हो,
अगं बाया,
तो आयला शेण टाक म्हणली काय?
मी कधी म्हणलं त्यांना शेण टाका म्हणून?
मग कोण म्हणलं?
आता मी म्हणलं होय तुम्हाला शेण टाका म्हणून.
अगं काय तुला म्हणलं सारून घेत, काय म्हणली दोन तीन दिवसांनी बघन.
मी त्यांना काय म्हणलं, आता लय ऊन झालंय, मी उद्या सकाळी सारवते. म्हणतात माझं चुकलं का ह्यांना म्हणलं का मी सारवा म्हणून?
यायचं ना घ्यायचं ना सारून. आई इथं घसरून पडली होती माहिती का?
अगं हे हिचं हसू झालं असतं.
मग जरा लक्ष जागेवर ठेवायचं असतं माणसाने.
ए लक्षावाले, अगं त्या मनासारखं झालं असतं मग तर तू कशी अशी हसली अशी खसखस पिकली असती, बरी मोडली तोडली झालं असतं मग तर म्हणायला. तिला तेवढंच लागत आहे. आता कसं थोबाड शिवलंय, आता लय भामटी होती.
मी
अरे तू चाप्टर आहे का तू आला इथे थोबाडातून एक शब्द निघाना, काय फाड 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 मला मग बोलत होती.
माघार बोलतोस कायला?
तुम्हाला वाटतं का मी तुमच्या आईला माघारी बोलले म्हणून? तुमची शपथ मी माघारी ना बोलले.
अगे ए खोटे, त्याची शपथ घेते काय?
बोलत असशील म्हणून तुला म्हणतोय ना मी.
अरे तू तिच्या रूपावर जाऊ नको, ही ना सरड्यासारखे रंग बदलणारी नाही, घडीत अशी तर घडीत तशी.
आता उगाच काय पण बोलू बोलू नका, तोंडाला येईन ते. मी उगाच गप्प बसते म्हणून काय पण नाही ऐकून घेणार.
आ बघ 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 कशी म्हणते मी उगाच गप बसते म्हणून.
पण मी मी काय बोलले का मग? बरोबर आहे ना, जर मी गप्प बसते म्हणून त्या काय पण बोलायला लागल्यात.
अगे ए ए आता गप बसली तू, नको नखरे मला सांगू. काय बोलत होती दोन दोन काटेन बोराटेन लोकांच्या पायाला लावत होती सारवणावर, बोलले नाही.
कधी काटेन बरोबर बाई आहे का आता माझा मी तिकडे खप करते, एवढा झाडते, माझं हे पॅकेट ना पॅकेट गेलं तरी मी वाकू वाकू एवढा मोठा वाटा झाडते.
हम्म
कुणाला ना कुणाला माझी किंमतच नाही घरामध्ये नाही तरी.
आ लय किमतीवाली माझ्या का बघून बोलते का ग? मला नको ऐकू नको करू, तुझंच आहे कर नाही तर मर.
आ मी तुमच्याकडे बघून कधी बोलले कधी बोलले तिरक्या नजरेने बघता म्हणले बोल.
गाव नाही नाही
ए काय भांडणे करताय? पण तुझं काम आहे ना, आईने काम सांगितलं काम करायचं म्हणून.
मी आता करते म्हणलं ना मी.
आता मग मगाशीच काय झालं म्हणायला?
अरे करती.
मग मगाशीच म्हणलं मी उद्या झाडते, आता लय उ- ते उद्या सारवते, आता लय ऊन झालंय.
आ
पण आता त्यांना गप बसवत नाही त्याला मी काय करू? त्यांना सारवायचं तर सारवू द्या बाया.
अगं बाय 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 बाय, अरे इथे नाटक तो ऐकू नको, ही किती खोटी आहे. एक बोलत आणि एक सांगते काय त्याला?
तिचं कोण ऐकत पण तिने काम करायला पाहिजे थोडंफार. तुला सांगता येत नाही का खरंच म्हणून?
बस सांगता येत नाही. अरे तोंडाला फेस तर बोंबलत आहे ना, काहीतरी म्हणते का?
आणि माझ्या तोंडातून तू का
पडूस तर बोलती वय.
कधी बोलले मी?
हा बघ कधी बोलली कशी शब्द कट करी ती. हा लय चतुर आहे चतुर.
तिला शब्द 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 उकवायची सवय लागली या.
मग तुझ्या पुढे ना बिली माई मांजर सारखी राहती आणि तिचे नखरे तुला माहित नाही, दिसते तसे नाही.
माग काय तुला त्रास देते काय लय? ए
ते बघ ते नखरे बाई जाईन वाहून मी, राहून दे राहून दे, रडशील लई. नको नको रडू. तुला माहित नाही अरे हिचे नखरे हिचे नाटक मग कशी भामट्यावानी बघती. आ
ते काही नाटक झालं चालू
अरे ही काय नाटक कंपनीत कामाला होती का काय? रोज एक नवीन एपिसोड दाखवी ती.
आहे. काय नको बोलू, जाण जाता शेवटी बायको होत असतात चुका.
चुका अरे किती खेळ ते बघ बघ बघ, एक डोळा उघडून बघती मला.
गपके
अहो तुमची आई अशीच करते मला तुम्ही नसल्यावर.
ए गप मग,
मी बघन तर बघन आणि मी आता निघूनच जात असते बघा.
अगं बाय बाय बाय,
गप म्हणे आहे गप की तुला पण कळत नाही होय.
अरे काय निघून जाती आणि गेली तर गेली, चल निघ हो चालती, माझ्या लेकाला दुसरी करून आणीन.
असं कसं दुसरी करून आणसान? हा नाही नरडीचा घोट घ्यायचे म्हणा की दुसरी करून आणसान.
हा
लय झालं आता तुमचं बिल ऐकून घेतलं आणि तुमचं बिल ऐकून घेतलं काय तोंड शिवलं काय आता होय का तोंडाला पट्ट्या मारून बसले?
अगं बाय,
एवढा वेळ आई बोलती हा ती काय दिसेना होय?
अगं ए
हा काय मारते का म्हणजे?
आवाले आवाले काय त्याला काय मारते काय? आ आ करून तोंड
आई एवढा वेळ नुसतं वट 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 चाललंय, एका थोबाडा बुकी टाकीन, नाकाचा नाक दिवस करून टाकीन.
ओ बघ अगे वटवटे,
ए ए ए गप बसा बायानो, काय भांडण तर?
काय वाट वाटे हा काय का बसा बाय तुम्हाला दिसत नाही तुमची आई कशी बोलती?
ए गप
अगे अरे नाटक करत होते, नाटके रडू गेला का गेला?
बोलू दे गबस, जास्त काय काळ करू नको. आहे तू पण गबस.
कसं रडू गेलं का?
गे असं कसं
असं कसं जाईल असं?
अरे तुम्हाला गप्पा म्हणलं कळतंय का?
जाईल
चल हो इकडं
कळतं का? अरे किती बोलायचे तुला काय माहितीये?
जाऊन चट करीन काम. चल हो घरी पळ हो.
अ झिपरे, हिच्या झिपरे उपसायला पाहिजे. ह्यो तसंच आहे, तिचं ऐकतो, तिला पुढे घालून घेऊन चालला, पण परत दोन चार वाढायच्या ना तिच्या कानाखाली. ह्यो मेला नाही धड, आपलं नाही धड, तिला काय जगाला नाव ठेवा असं झालेलं आहे. चांगलं एखादं म्हणतो काम कर आमक कर तमक कर, गपा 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 करतोय, त्याला वाटलं रडून नाटकं करते जाते काय निघून, ती जात असती. अरे तिला लाटा घालून काढली तरी ती जाणारी नाही. मुळमुळ्या जातीचा, याला अक्कल नाही, बावळट कुठला, याला धरून चांगला हाणायला पाहिजे. काय नाटकं करीती, काय नखरे दाखविती, घडीत रंग बदली ती. घरचं काम म्हणलं का तेवढं घरातले घरात करायचं खायचं, तळून खाईन काय खाईन, बाहेरचं काम नको. हिच्या बघते आता मी जाऊन.